हॅलो, कसे आहात? नमस्कार सर्वांना. Hello. Hello friends. Hello, hello. अरे हाय. कशी आहे ताई? तनुजा ताई कशी आहे? मी तर मस्त आहे एकदम. मी मस्त आहे. काय असंच टाइमपास म्हणून घेतलं. लाईव्ह म्हटलं बघू चला. माझ्याकडे काही वायफाय वगैरे नाही आहे ना, त्याच्यामुळे मोबाईलच्या नेटवरतीच व्हिडिओ पण अपलोड करायचे आणि म्हणून मी घेत नाही हे सगळं आणि मला येत पण नाही, पण मी प्रयत्न केला. लास्ट टाइम म्हणूनच घेतली होती लाईव्ह. आज म्हटलं चला बघू कोण येतंय का माझ्या लाईव्हवर. कसे आहात शैलेश दादा? श्री स्वामी समर्थ. Thank you ताई. नेक्स्ट टाइम आपण जॉईंट घेऊया, पण थोडी जॉईंटची मी तयारी करून ठेवेन, मग आपण पक्का घेऊया. जेवण झालं का दादा तुमचं? ताई जेवण झालं का? तुमच्याकडे आता रात्र असेल ना? झोपायचा टाइम झाला असेल. मी मस्त एकदम मजेत. थोडा वेळ होता, एक व्हिडिओ अपलोड केला आणि वेळ होता म्हणून म्हटलं चला लाईव्ह घेऊया. माझं पण झालं, जेवण झालं. मुलं शाळेत गेली. आज माझं साधंच जेवण होतं. आज काय स्पेशल नव्हतं. आता बघू संध्याकाळी. माझे काही ते मार्गशीर्ष उपवास चालू आहेत ना, त्याच्यामुळे नॉनव्हेज वगैरे काय मी तर काय खात नाही, पण घरच्यांसाठी बनवते. दादा मी ठाण्यामध्ये राहते.
आज मी गवारची भाजी बनवली होती आणि चपाती, भाकरी असं होतं आजचं जेवण. आता मिस्टरांसाठी बघू संध्याकाळी आणि मुलांसाठी प्रॉन्स बनवायचा विचार आहे, बघू. अच्छा, thank you, thank you ताई. माझे व्ह्यूज जरा कमीच येतात, कळत नाही आता काय प्रॉब्लेम झालाय. पण ठीक आहे, करत राहायचं, बघू काय होतंय. थांबायचं तर नाही, आता सुरुवात तर केली आहे, बघूया. मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते ना, त्याला तर 100 पेक्षा पण कमीच व्ह्यूज आहेत. माहीत नाही, आधी सुरुवातीला जात होते बऱ्यापैकी, 1000 पर्यंत वगैरे जायचे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त नाही पण तेवढे जात होते. पण आता तर 100च्या आतमध्येच असतात. काय माहीत काय झालंय, कळत नाही. Thank you दादा. 8 जण आहेत आज लाईव्हवर. फ्रेंड्स, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनेलला, नक्की सबस्क्राईब करा. Thank you. हो, ते अचानक आमचं प्लॅनिंग झालं. मिस्टर म्हणाले की जाऊया, अचानक ठरलं आणि तिथे झाल्यानंतर सगळं ऑनलाईन वगैरे सगळं बुकिंग केलं होतं आणि तिकडे जाऊन नक्की गडबड झाली. ते सगळं फेक होतं. हॉटेल वगैरे इथेच बुक करून ठेवलं होतं आम्ही आणि तिकडे जाऊन समजलं की ते फ्रॉड आहे म्हणून. मग काय, ते पैसे पण गेले. मग ठीक आहे, म्हणजे मग दुसरं हॉटेल बुक केलं. हॉटेल नाही, असं गेस्ट हाऊस सारखंच होतं. मग तिथं राहिलो. 2 दिवस तिथे घालवले आणि मग आलो घरी. मुलांना पण थोडंसं चेंज, असं जाणं तर होत नाही जास्त असं बाहेर. ते मुलं पण कंटाळले होते. आता बघू गावी जाणं होतंय का आता मे महिन्यात डायरेक्ट. ऑफिसमुळे ह्यांच्या वेळ मिळत नाही आणि मग शाळेमुळे पण कुठे जाता येत नाही. असं होतं. बाकी तुमच्या सगळ्यांचं काय चाललंय? आता मी एकटीच बोलते. अजून 6 लोक आहेत, पण कमेंट कोण करतच नाही आहे. फ्रेंड्स, कमेंट करा म्हणजे मला कळेल की तुम्ही बघताय की नाही. आणि जे कोणी आपलं नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या या ताईचा पण चॅनल आहे तनुजा पाटील, त्यांना सुद्धा सबस्क्राईब करा. त्यांचे व्हिडिओ पण खूप छान असतात. हां, ताई एकटीच आहे वाटतं बोलते माझ्यासोबत, बाकी कोण बोलत नाहीये.
ताई, तू पण करत जा ना, 2-3 दिवसांनी एक व्हिडिओ टाकत जा ना. एक कधीच व्हिडिओ नसतो, 8 दिवसानंतर एक येतो. 2-3 दिवसांनी वेळ काढून टाकत जा. छान वाटतात तिकडचे व्हिडिओ पण असं बघायला. तिकडचं नेचर खूप छान आहे ना आणि बघायला छान वाटतं. बाकी काय म्हणते, काय चाललंय विशेष? आता माझ्याकडे विशेष सगळं संपलं, मी सगळं बोलली. आता काय? अजून कोण कोण आहे कमेंट करा. 3 लोक दिसतात आहे मला. अच्छा, मला इथे 6 लोक दिसत आहेत. ऐकते. अच्छा, बरं बरं. इथे 6 दिसतात, अगोदर 3 दिसत होते, आता 6 दिसत आहेत, पण बोलत कोणीच नाहीये. हो ना, मला फोनवरती मारायचे आहेत समोरासमोर असं. मी पाहिजे तर माझा नंबर देईन इन्स्टाला, मग आपण फोनवरती बोलूया. नाहीतर तुला जेव्हा वेळ असेल तेव्हा इंस्टाग्रामवरून कॉल कर, मग आपण बोलूया. लाईव्ह वरती येतात जातात, आता 2 लोक आहेत. बाकी आज तुम्ही काय बनवलेलं जेवायला? हो हो, चालेल चालेल, नक्की भेटूया. येत नाही का इकडे म्हणजे वाघबिळा वगैरे, की आता काही येणंच होत नाही असं? तुमचा इकडे फ्लॅट होता ना, मग काही येत आहे की नाहीये, किंवा येतच नाही या साईडला जरी आला इंडियामध्ये तर? तसं तर आपण भेटूया, नक्कीच भेटूया. आपण प्लॅनिंग करून भेटूया. अच्छा, साधंच होतं जेवण. बरं बरं. आता उद्या काय, उद्या उपवास आहे, त्याच्यामुळे आज बघू. अच्छा, आता येणं होत नाही. ओके, अच्छा, बरं बरं. ठीक आहे ना, जेव्हा इकडे येणार ना तेव्हा आपण नक्की भेटूया.
कारण मी त्या दिवशी म्हणजे गेल्या 15 दिवसात गेली होती ना वाघबीळा, तेव्हा आठवण आली होती. कारण तिथे मंदिरात गेली होती चंपाषष्ठीला, तिथे मोठं मंदिर आहे ना खंडोबाचं, तर त्याचे बॅनर लागले होते इथे माझ्या घराच्या जवळ, तेव्हा बघितलं. मग मी तिकडे गेली तेव्हा आठवण आली मला, म्हटलं वाघबीळचं तू सांगितलं होतं ना अगोदरच्या ब्लॉगमध्ये की वाघबीळमध्ये राहायची. अच्छा, परत यायची इच्छा आहे ठाण्यात. बरं बरं, जेव्हा पण येणार तेव्हा कॉल कर, भेटू आपण. ठाणा पण आता सगळं मुंबईसारखंच झालंय. आता काय मेट्रो पण जवळच झाली आहे ना, माझ्या इथे जवळच आहे मेट्रो. 100 मीटर अंतरावर आहे, 100-200 असं एवढंच जवळच आहे. 5 मिनिटावर आहे. बापरे, सगळे गेले. <laughs> नाही बरं. आता मी ना क्लास जॉईन केला, आता मी क्लासला जाणार आहे. आता मी मेहंदी शिकायला चालू केलंय. हॅलो दादा, नमस्कार. हो, मराठी एरिया आहे आपल्या इकडचा, पण आता मराठी राहिलंच नाहीये असं बघायला, आता सगळे पूर्ण मिक्स झालेले आहेत. पण आपला एरिया खरंच म्हणजे चांगला आहे ठाण्याचा. कशा आहात शिवा दादा, जेवण झालं का तुमचं? माझं तर झालं जेवण. मुलगी शाळेत गेली, बस म्हटलं चला बघू लाईव्ह कोण येतंय का, म्हणून चालू केलं. बाकी तुम्ही फिरून आलात का सातारा? अच्छा, तुमचं 12 वाजता झालं, आमचं 1 वाजता. अच्छा, ज्ञानदीप ताईंच्याकडे. हा, त्या म्हणाल्या होत्या दादा जेवतायत म्हणून. बरं बरं ताई, ठीक आहे, ये. नाही, आता मी पण जाणार आहे, क्लासला जाणार आहे ना आता, मी बंदच करणार आहे 2 मिनिटात. तयारी करेन आता. सध्या इथे घराजवळ क्लासेस चालू आहेत ना, मग तिथे जाणार आहे. दादा, ज्ञानदीप ताई तुमच्या बहीण आहेत का?
हॅलो, हॅलो, कोण आहे की नाही? बरं, चालेल चालेल ताई. ओके. अच्छा, ओके ओके, अच्छा. मला वाटलं असं बोलण्यावरून ना, म्हणून विचारलं दादा तुम्हाला बहीण आहेत का? अच्छा. बरं. ताई, चालेल चालेल, तुमचा झोपायचा टाइम झाला असेल आता. चालेल, बाय बाय. मी पण बंद करेन आता 1-2 मिनिटात, आता मी पण जाईन. अच्छा. बरं बरं, भेटूया आपण परत लाईव्हवर, नक्की भेटूया. मी थोडी तयारी करून ठेवीन, मग आपण सोबत बोलूया. दादा, तुम्ही व्हिडिओ छान काढले होते द्राक्षांच्या बागेतले वगैरे, छान वाटले. मस्त होत्या. त्या ताईंच्या घरच्या होत्या का बागा, शेती? आमची पण शेती आहे, पण आमच्या शेतीमध्ये ऊस आहे. खूप छान आहेत ज्ञानदीप ताई. हो. नाही, ते लाईव्हला येतात आणि माझ्या व्हिडिओला पण कमेंट वगैरे करतात. मी सबस्क्राईब केले त्यांना. आणि त्यांनी पण मला केलंय. हो, व्हिडिओमध्ये छान वाटत होत्या द्राक्ष, किती बापरे, भरपूर. छान वाटत होतं बघायला. आमच्याकडे सोयाबीन असतो आणि ऊस असंच असतं. बाकी करणारे असं भरपूर शेती करतात ज्यांच्याकडे पाणी वगैरे आहे, विहिरी आहेत ज्यांच्या. नाहीतर काय, उसाला पण असं विकतच पाणी घ्यावं लागतं, ज्यांच्याकडे विहिरी नाही आहेत. आता आपल्याकडे पण विहीर वगैरे असं काही नाही, त्याच्यामुळे विकतच असतं. पण उसाला जरा जास्त टेन्शन नसतं म्हणून ऊस लावतात आमच्याकडे. अच्छा, 4 कंटेनर जातात फुल भरून. अच्छा. पण त्याची काळजी पण तेवढीच घ्यावी लागते द्राक्षांची. अजून 4 जण आहेत लाईव्हला, पण कोण बोलतच नाही. फक्त दादा एकटे बोलतात आता. बाकीचे खूप राहिलेत शिल्लक द्राक्ष. अच्छा.
पण शेतीचे व्हिडिओ वगैरे असं बघायला छान वाटतात. जा. चला मग आता दादा लाईव्ह बंद करते मी. लाईव्हवर कोणीच नाहीये आणि आता मी पण क्लासला जाते. हो, ते बरोबर आहे. हा, राम राम आकाश दादा, कसे आहात? हो, कोण बोलत तर नाही. मी असंच म्हटलं बघू आज कोण येतंय का. त्या दिवशी काय दोन तीनच लोक होते. एक तर तुम्ही होता, ज्ञानदीप ताई होती, अक्षय दादा होता, एवढेच होते. म्हणून म्हटलं चला बघू आज कोण येतंय का. आमचं काय वायफाय वगैरे नसल्यामुळे मोबाईलच्या नेटवरतीच आहे. अक्षय दादा म्हणतात, दादा नमस्कार. बंद नका करू. मोबाईलमध्ये फक्त 1.5 जीबीच नेट मिळतं. त्याच्यामुळे ते पूर्ण 1.5 जीबी संध्याकाळपर्यंत जपून ठेवावं लागतं थोडं थोडं. नाही तर मग पुन्हा मेसेज बघता येत नाही, मग काय कमेंट वगैरे आली आहे का की काय असं. <laughs> शेजाऱ्यांच्याकडे वायफाय आहे, पण आम्हाला पासवर्ड माहीत पाहिजे ना त्यांचा. शेजारी सगळ्यांकडे वायफाय आहे. घ्यायचंय आम्हाला पण. पण हे मुलांच्या शाळेमुळे ते मुलं वायफायच बघत बसेल म्हणून आम्ही घेत नाही वायफाय. नाही तर वायफाय घ्यायचा विचार करतो, पुन्हा बंद करतो, विचार करतो, बंद करतो. 3-4 वेळा असंच झालं. शेवटी आता विषय सोडून टाकला वायफायचा. बघू जेव्हा जमेल तेव्हाच घेऊ. हो, वायफाय आणायचं ना दादा. पण ते वायफाय असलं की माहित आहे ना, आपण फक्त इंटरनेटच बघत बसतोय, मग बाकीची घरची कामं तशीच राहतात, असं होतं. आता हे 1.5 जीबी मध्ये कसा विचार करावा लागतो. अपलोड पण करायचा व्हिडिओ, बघायचं पण आहे.
आता पहिले कसं अन्न, वस्त्र, निवारा होता. आता त्याच्यामध्ये वायफाय आलेलं आहे. तर वायफाय शिवाय म्हणजे नेटशिवाय जगूच शकत नाही असं झालंय माणसांचं. इंटरनेट पाहिजे. एक वेळ जेवण नसलं तरी चालेल माणसांना, असं झालंय. हो, रिचार्ज करायचं ना दादा, अक्षय दादा. सध्या आहे रिचार्ज माझ्याकडे. नाही नाही, झालं आमचं जेवण झालं, 1 वाजताच झालं जेवण. आता व्हिडिओ बघत होती, म्हटलं चला लाईव्ह बघू म्हणून लाईव्ह आली. थोडा वेळ टाइमपास म्हणून आली होती. थोडा म्हणता म्हणता आता 20 मिनिटं होत आली आहेत, जवळजवळ 19 मिनिटं झाली. हो, आपण सातारकर आहोत. बरोबर. आमचं सासर आणि माहेर साताराच आहे. पण माहेर आहे ना ते खेडेगाव आहे, छोटंसं गाव आहे. सासर पण आहे, पण थोडं सिटीमध्ये येतं. झाले किती, अडीच? ठीक आहे, चला मग आता मी बंद करते. रहिमतपूर. सासर आहे ना रहिमतपूर आणि माहेर आहे ना नागठाणे जवळ आहे. कराडला जाताना हायवे लागतो ना, त्या साईडला आहे. चला आता आता बंद करते लाईव्ह मी. हो, thank you, thank you दादा. काही हे माणसं बोलायला लागल्यावर ऐकत नाहीत बाबा.